आपली सह्याद्रीची तारा चक्क पोहून गेलीय चांदोलीचं धरण. हो हो, मगरींनी भरलेलं चांदोलीचं धरण, तेही दीड किलोमीटर न थांबता. हे करून ताराने महाराष्ट्रातील व्याघ्र संवर्धनामधील एक ऐतिहासिक नोंद केली आहे. झालं असं की अठरा डिसेंबर रोजी पहाटे विलग्नवासाच्या पिंजऱ्यातून बाहेर पडल्यानंतर S T R T five म्हणजेच ताराने सोनारलीचे पठार गाठले. या पठारावरच ती दिवसभर बसून राहिली. त्यानंतर एकोणीस डिसेंबर रोजी ती पठारावरून खाली उतरली आणि चांदोली धरणाच्या बॅकवॉटरच्या दिशेने चालू लागली. बॅकवॉटरच्या भागात पोहोचल्यानंतर दिवसभर त्या ठिकाणी बसून राहिली. यावेळी ती धरणाच्या पलीकडे दिसणारा भाग निरखून पाहत होती. धरणाच्या पलीकडे जमीन असल्याचा अंदाज तिला आला असावा. या काळात V H F monitoring team तिच्या मागावर होतीच. सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ती जागेवरून उठली आणि पाण्याच्या दिशेने चालत गेली. मॉनिटरिंग टीमला अंदाज येण्याच्या आतच तिने पाण्यात उडी घेतली आणि
पाण्यात उडी घेतल्यावरती आम्हाला वाटलं की जवळचं अंतर आहे निवळे कुटीपर्यंत, तिथं पोहून जाईल. परंतु तसं न करता तिनं दोनशे मीटर पाण्यात गेल्यावरती स्वतःचा विचार बदलला आणि डायरेक्ट लेफ्ट टर्न घेऊन झोळंबी पठाराच्या दिशेने निघाली. साधारणतः दीड किलोमीटर अंतर पाण्यात पोहून, जिथं मगरींचा प्रादुर्भाव आहे अशा ठिकाणी पोहून तारा वाघिणीने दुसऱ्या बाजूला निघाली आणि झोळंबी पठारावरती आता ती वास्तव्याला आहे.
वाघांना उत्तमरित्या पोहता येतं. यासाठी वाघाच्या पंजांमधील बोटांमध्ये अंशतः जाळीसारखी कातडी असते, ज्याचा वापर ते वल्ह्याप्रमाणे करतात. त्यांचे शक्तिशाली पुढचे पाय हे त्यांना पाण्यात पुढे ढकलण्यासाठी शक्ती प्रदान करतात, तर मागचे लांब पाय वेग आणि संतुलनासाठी मदत करतात. ताराने चांदोली धरण ओलांडल्याची माहिती तिच्या जी पी एस लोकेशनमुळे समजले. या निमित्ताने रेडिओ कॉलर हे पाण्यातही सुरक्षित राहतं यावरही शिक्कामोर्तब झालंय. आता तारा धरण ओलांडून का गेली याची अनेक कारणं असू शकतात. S T R T four म्हणजेच चंदाच्या हद्दक्षेत्राची जाणीव झाल्यामुळे ती पलीकडे गेली का ही देखील एक शक्यता आहे. याच ठिकाणी व्याघ्र प्रकल्पाने साधारण शंभर चितळ्यांना सोडलंय. रात्री या भागातून सध्या चितळ्यांचे जोरजोरात आवाज येत असून व्ही एच एफ मॉनिटरिंग टीमच्या समोरच ताराने शिकार देखील केली आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा आणि फॉलो करा महा M T B wild life.